या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तसेच काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांचा पक्ष, हा तिन्ही पक्षांची महाविकास आघाडी आज अस्तित्वात आली आहे आणि त्यानिमित्तानं तुमची भेट होते. आताची जी निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि आगामी निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून सर्व उमेदवार आपापल्या परिसरामध्ये किंवा आपल्या लांजा व नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सामोरे जाणार आहेत. आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्य जनता हा डोळ्यासमोर ठेवून ही सेवा करण्याची संधी आम्हा तिन्ही पक्षाला प्राप्त झालेली आहे.
जो ह्या लांजा नगरपंचायतची जो निवडणूक होऊ घातलेली आहे, ह्या निवडणुकीसाठी आपल्या लांजा तालुक्यामध्ये महाविकास आघाडी मार्फत ही आम्ही निवडणूक लढवत आहोत. त्यामध्ये शिवसेना, उबाठा, राष्ट्रीय काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष असे तिन्ही पक्ष एकत्र मिळून ही आम्ही निवडणूक लढवत आहोत. लांजा वासियावर जो होणारा अन्याय, उदाहरण DP असेल किंवा कचरा डम्पिंगचा प्रश्न असेल, अनेक छोटे मोठे पाण्याचा विशेष करून हे आहे समस्या आहे, ह्याच्यावर जातीनिशी आम्ही लक्ष देणार आहोत आणि आपली ही सत्ता महाविकास आघाडीची ह्या नगरपंचायतीवर 100% ही येणार.
महाविकास आघाडीचा प्रमुख मुद्दा म्हणजे आता एकंदरीत लांजा नगरपंचायतीमध्ये जे काही बाजार मांडलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही लढतो आहोत आणि एकंदरीत विकास आराखडा ज्यांनी काही चुकीच्या पद्धतीनं धोरण राबवलेलं आहे, लोकांचे घरदारं, लोकांचा संसार उद्ध्वस्त करून विकास करणार असतील तर त्याला आमचा विरोध आहे. तर आपला डीपी प्लान जो आहे त्याला आमचा बिलकुल विरोध नाही, पण डीपी प्लानमध्ये चुकीचे धोरणं राबवले त्याला आमचा विरोध आहे. आणि तो विरोध दूर करण्याचा, तो लोकांना हवाय तो विकास करण्याचा मानस आमचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण सज्ज झालेलो आहोत.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.